नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे मित्रांनो तो म्हणजे स्वप्नामध्ये कापूस दिसणं किंवा कापसाचं झाड जर स्वप्नात आलं तर कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, माणसाला स्वप्न पडत असतात आणि स्वप्न हे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या ज्या काही घटना असतात, त्यांच्या संकटं असतील किंवा चांगल्या गोष्टी, बऱ्या वाईट गोष्टी असतात, त्याचे आपल्याला संकेत मिळत असतात. सगळेच स्वप्न खरे असतात असंही नसलं तरी पण पहाटेची जी स्वप्न असतात ती मात्र खरी ठरलेली दिसतात. त्यानंतर दृष्टांतासारखी जी स्वप्न असतात मित्रांनो तीसुद्धा अनेकांना दुसऱ्या दिवशीच त्याची प्रचिती येते. आणि ह्या जे स्वप्न असतात मित्रांनो त्याचा जर आपल्याला अर्थ लावता आला तर अनेक गोष्टी आपल्याला अगोदर कळ कळाल्यामुळे आपल्याला त्याचा जीवनामध्ये चांगल्या किंवा वाईट ज्या गोष्टी घडणाऱ्या असतात त्याचा आपल्याला उपयोगसुद्धा करून घेता येतो मित्रांनो. तसंच हे कापसाचं आहे मित्रांनो. बऱ्याच अनेक जे स्वप्नशास्त्र बघितलं किंवा पूर्वीचे शास्त्र बघितलं तर त्याच्यामध्ये कापूस जर स्वप्नात दिसला तर ते अशुभ मानलं जातं. लक्षात घ्या, कापूस किंवा कपाशीचं झाड अशुभ मानलं जातं. तर स्वप्नशास्त्राचा जर एक विचार केला मित्रांनो, आजपर्यंत अनेक जे आपण स्वप्न बघतो, परंतु स्वप्नामध्ये जेवढ्या काही पांढऱ्या वस्तू दिसतात, कुठली पांढरी गोष्ट दिसली तर जेवढ्या पांढऱ्या शुभ्र गोष्टी असतात त्या सगळ्या शुभ मानल्या जातात आणि त्याला अपवाद असतं हे फक्त कापूस किंवा कापसाचं झाड. कापसाचं झाड किंवा कापूस स्वप्नात येणं मित्रांनो, त्यामुळे प्रचंड नुकसान होणं हा त्याचा एक भा गोष्ट असतो. किंवा एखाद्या सं खूप मोठं एखाद्या व्यवहारामध्ये संकट येणं किंवा तुमचा कारखाना असेल, उद्योग व्यवसाय असेल त्याच्यात फटका ब बसणं किंवा तुम्हाला एकदम म्हणजे दगा फटका तुम्ही ज्या क्षेत्रात कार्यरत असाल त्याच्यामध्ये किंवा शिक्षक असाल किंवा तुमच्या ज्या वादविवाद असतील, म्हणजे प्रचंड संकटांची मालिका म्हणजे अक्षरशः बर्बाद होण्याचा, जेव्हा माणसाला अतिशय म्हणजे टोकाची भूमिका घ्यावी लागते किंवा अतिशय वाईट घटना घडते किंवा एखादा मोठा आघात होणार असेल किंवा एखादा मोठ्या संकटाची चाहूल असेल ना मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला सा कापसामध्ये कापूस येतो किंवा आपल्याला कापसाचं सा झाड दिसतं. त्यामुळे मित्रांनो अनेक वस्तू ज्या काही पांढऱ्या स्वप्नशास्त्रानुसार आपल्याला शुभ जरी वाटत असल्या, परंतु जर तुम्हाला कधी कापूस स्वप्नात आला किंवा कापसाचं झाड दिसलं तर हे मात्र अशुभ संकेत आहे. आणि ते जेव्हा कापूस तुम्हाला दिसेल किंवा कापसाचं झाड, तर मित्रांनो त्यापासून आपण उपाययोजना करायला पाहिजे किंवा आपल्याला जर काही संकट येणार असेल किंवा त्याचे आपल्याला ते खरं म्हणजे पूर्व संकेत असतात, पूर्व सूचना असतात, त्या.